आम्ही मुंबईला जाण्यासाठी सज्ज आहोत असं विधान मनोज जरांगे यांनी केलंय. दरम्यान राजमाता जिजाऊ यांच्या दर्शनासाठी ते सिंदखेडला जाणार आहेत.
मासाहेब जिजाऊंच्या दर्शनासाठी सिंदखेडला आता निघणार आहे. आमचं सर्वोच्च स्थान आहे आणि ते आशीर्वाद घेतल्याशिवाय बळ आणि शक्ती मिळत नाही. वर्षातून एक दिवस दर्शनाला जातो आम्ही पहिल्यापासूनच आणि आजही चाललो.
तुम्ही पुढच्या टप्प्यातलं नियोजन जाहीर करणार होतात मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती, त्या संदर्भात काही नियोजन झालेलं आहे का? कारण की काल तुम्ही इथं बैठक घेणार होता असं माहिती होतं.
हो, आपण मार्ग ठरवलाय ना. मुक्कामाचे राहिले होते तर आपले अहमदनगरचे बांधव आणि पुण्याचे बांधव आलेले, थोडंसं आम्हाला पंधरा तारखेला डिक्लेअर करायचं ठरवलं आहे, कारण ते सगळे व्यवस्था बघून आम्हाला जोड जोडणा करायची. उगाच थोडंफार लोक असल्यासारखा विषय नाही येत. ओके, दिले स्पॉट ही करून आणि तिथं पाण्याची व्यवस्था, तलावाची व्यवस्था, परत मोकळी जागा प्रचंड आहे का, हजार पाचशे एकर असं हे सगळं लोकेशन जोडून आम्ही मुक्काम टाकतो. काही ठिकाणी कमी जागा आहे आम्हाला, काही ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे लोकेशन मध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागलं. त्याच्यामुळं पंधरा तारीख फिक्स केली की पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्काम कुठं कुठे आहेत हे ठेवायचे. पंधरा तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही तो मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी.